काय बोललेलं ते डिझेल आणायला जायचंय मला ट्रॅक्टरला.
अरे अरे बाळू, तुला किती किती वेळा बोलवलं रा, तू आताशी आलाय.
आता तिकडे डिझेल आणू काय, तुम्ही बोललेलं येऊ का करू तरी काय करू काय सांगा.
अरे हे बी काम महत्वाचं आहे. आपले ग्रामसेवक भाऊसाहेब आहेत ना, त्यांच्याकडे एक चेक आलेला आहे.
हा
ते पुण्याचे प्रसिद्ध उद्योगपती ना ढोलकिया साहेब, त्यांनी आपले जे पाटबंधारे आहे ना, आपलं पाटबंधाऱ्याचं काम झालं ना जलसंधारांचं, ते काम बघितलं आणि ते खुश झाले.
हा हा.
ते मी काय केलं तर फेसबुकवर पोस्ट टाकल्या होत्या, तर त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि ते म्हणले तुमच्या कार्याला हातभार लागण्यासाठी मी थोडा एक चेक देतो.
हा.
तर त्यांनी दोन लाखाचा बेरर चेक दिलाय आपल्या गावाला.
आपल्या गावाला दोन लाख रुपये दिले.
हा, मी म्हणलं बेरर नका देऊ, अकाउंट पे द्या ग्रामपंचायतच्या नावाने. ते म्हणले आता कुठं अकाउंट पे ते राहू द्या म्हणले, बेरर माझ्या नावाने दिलाय. तर ते ग्रामसेवक कुरिअरने पाठवला ते ग्रामसेवक भाऊसाहेबाकडे, तेवढं घ्या आणि बँकेत टाकून दे माझ्या नावाने. हा हा सांगितलं, ते म्हणले घेऊन जा म्हणून.
भाऊसाहेबाला फोन केलाय का?
हा जा लवकर जा, महत्वाचा अर्जंट आहे.
चालेल, येतो घेऊन. हा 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 हा
हा, डिझेल टाकावं लागेल ते सगळ्या जेसीबीला.
ना दिन में चैन न रातों में आंसू बस रहते आंखों में जो चला गया. अ बाळू भाऊ, कुठे एवढं काय गडबडीत निघले तर?
हा हटकीला का आयला माणूस चांगल्या कामाला चाललं का काळ माझं राड गेलंच.
तुम्ही आणि चांगल्या कामाला चाललेत.
चांगल्या साधा सुद्धा माणूस समजू नको, ग्रामपंचायतचा शिपाई आहे आणि दोन लाखाची जबाबदारी दिली सरपंचानी मायावर, कळलं का?
हा, दोन लाख जबाबदारी दिली.
बघितलं का कधी दोन लाखाचा चेक?
बघू.
सरपंचानी मला सांगितलं, बाळू ग्रामपंचायत मध्ये जाय आणि ग्रामसेवक भाऊसाहेब कोण चेक घे आणि माझ्या खात्यावर जमा कर, दे इकडं, परत हात सुद्धा लावू नको, चल निघ.
हा होय, येते.
साधा सुद्धा माणूस नाही आपण.
हा हा
दोन लाखाची जबाबदारी आहे. आ,
बर, दोन लाख जबाबदारी ह्या माणसं सोपवली. वा,
काय पाहतो तू?
काय आता चेअरमन, मोबाईल खेळण्याशिवाय आपला काय सोशल मीडिया आहे.
हम्म
झालं का झालं का तुमचं उचक पाचक करून?
मग कुठे गेलता तू?
काय म्हणतो प्रियान?
कुठे गेलतो? तुमच्यासाठी खूप महत्वाची बातमी आणलेली.
काय आणली बातमी?
ते काहीतरी दोन लाखाचा विषय काहीतरी, ते बाळूभाऊकडे ना कोणतरी दोन लाखाचा चेक दिलाय आणि तो चेक बाळूभाऊ सरपंचाकडे घेऊन चाललाय.
हा. बाळाकडे कोण दोन लाखाचा चेक द्यायचा हो?
दोन लाख रुपयाचा चेक.
लय हुशारकी सांगत होता मला तो.
अरे हा, ते काल परवा आहे ना, कोणतरी आहे ना पुण्याचे एक उद्योगपती आलं गावात आपल्या, आणि ते गावातले त्यांनी सगळे ते काम पाहिले आपले जलसंधारण वगैरे याचे चालू आहे ना बांधारे उकरायचे, तर त्यांनी ग्रामपंचायतला दोन लाखाचा चेक दिलाय, ते बी सरपंचाच्या नावाने दिलाय असं मला कळलंय.
हा हा हम्म हा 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 हा
ते चेक कुठे आहे?
बाळूकडे.
बाळ्याकडे ते चेक?
राईट, ते चालला सरपंचाकडे द्यायला.
आणि बाळ्या कुठे घेऊन चाललाय ते चेक?
आता एवढं तर गेलाय, आता क्रॉस झाला मला.
असं आहे वय.
हा
आयला बाळ्या हे कामल्या, बाळ्या सरपंचापर्यंत तो आहे ना किंवा बँकेपर्यंत कुठं जायचं त्याला नाही का, तो चेक घेऊन नाही गेला पाहिजे.
सरपंचाकडेच.
बर.
मध्येच बाळ्या गाठायचा तेवढा चेक आणायचा राव, काहीतरी करावं लागेल.
तुम्ही चेअरमन काय काळजी, दोन लाखांचा विषय आहे. दोन लाख म्हणजे काय छोटे रक्कम आहे का? मोठा टाऊक आहे. करू व्यवस्था शंभर टक्के. तुम्ही बाकी काळजी करू नका, माझ्यावरती सोपवून द्या.
करशील का तेवढं काम?
कामगिरी अशी पार पाडून आलो मी. असा जातो ना असा येतो.
चला. काही कर तिकडे बाळ्या बांधून ठेव, नाही तर तिकडं काही कर, पण ते दोन लाखाचं चेक आपल्या ताब्यात आणून दे. मग मग सरपंचाची माझी.
काय विषय नाही, त्यांना गुतड्याचा जाणं. चल येऊ का?
हा
हा ये.
मी आलोच.
हो तुका नाना, बाळू पाहिला का आमचा? नाही? रखमा मावशी, बाळू आमचा.
टच कोण टच का गरम पंचायतचा केला पचका. ए भाई काढ जाय तिकडं.
ओय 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 ली जिम.
कोण आहे रे?
कोण आहे रे? अरे तो आवाज ओळखा ना का माझा?
अ, कोण पाहिजे?
अरे अरे तू चेक जमा केला का बँकेत?
काय कोण पाहिजे सांग मला. जाऊ दे.
अरे बाळू ते डिझेल आणि ते डंपर डंपर, अरे काय यार मला सुधारणा काय चाललंय? अरे ते जेसीबी थांबलंय डिझेल वाचून.
डिझेल गेलं, डंपर गेलं आणि ते जेसीबी गेलं.
अरे कुठे गेलं बाळा, तुला कोणी पाजली का काय?
माणसा मालक या बाळ्यात दहा एकर फुकेली आतापर्यंत प्यायसाठी.
बाळू बाळू बाळासाहेब, अरे चेक कुठे, चेक कुठे, चेक कुठे, चेक कुठे, चेक कुठे?
को को कोणता चेक सर?
दोन लाखाचा चेक होता. अरे मी तुला चेक नव्हता सांगितला का भाऊसाहेबाकडून घ्यायचा?
मला आठवना कोणा चेक सरपंच.
अयो आठव ना. अरे काय केलं तू चेकच त्या?
कुठं पडला का काय झालं काहीच कळना मला.
मी बी काय तुला सांगितलंय बाबा, मी झक मारलेली परवडला असता गाड्या.
कुठं गड्या चेक देव?
अरे कुठं पडला का काय बघ, घरात बिरात ठेवला काय कुठं?
गुत्त्या प्यायला गेलतो बहुतेक, तिथं राहिला सरपंच.
मग तू बँकेत गेलास नाही चेक घेऊन?
नाही ना, ते प्यायला की जावा म्हणलं ना, मग बँकेत चेक जमा करावा.
अरे रामा, अरे कोणी पाजली ते तरी आठवत तुला?
कोणी काय प्या जायची, मी आपल्या पैशाची पेलो.
का अशी कर तिकडं. आईला दोन लाखाच्या चेकचं वाटोळ केलं.
सरपंच थांबा ना, येऊ द्या ना मला.
शिरपे आहे तिकडे दारे हो.
चेअरमन चेअरमन
अरे वा वा वा, आला का कमलेश? कामगिरी फत्ती केलेली दिसती.
असं
अरे वा वा वा, याला म्हणते कमलेश.
ओके, कसा आहे विषय?
मित्र कोणाचा आहे शेवट?
जाऊ ना, बघू दे मला एकदा खात्री कर.
अरे मित्र प्रेम आहे तुझा जरी असला तरी कार्यकर्ता चेअरमॅनांचा आहे.
वा वा वा, दोन लाखाचा चेक, ते बी सरपंचाच्या नावाने आणि आपल्या ताब्यात.
मग जेव्हा बाळू भाऊच्या इंजिन मध्ये दोन लिटर इंधन ओतलं तेव्हा गाडीने असा स्टार्टर मारला म्हणतो बुर्रर्र.
हा, मग
सरपंच त्याला म्हटलं सरपंचांच्या इथे आयुष्यभर असं काढण्यापेक्षा जरा गावाकडे जा, तिकडे तुमची जमीन बिमीन असेल तुकडा विका, आहे तेवढं आयुष्य सुखात का.
हा बर.
खबर यांची सरपंचाच्या नावाने इतका तांडव केला म्हणता डायरेक्ट चेक कुडा काढून फेकला, काय कळलंच नाही.
आणि तिची मेमरी आता एक आठ तास जागेवर येत नसती.
येत नसती जोपर्यंत गाडीतलं सगळं पेट्रोल संपत नाही तोपर्यंत गाडी काय हायवेला रोडला एका साईडला थांबत नसते आता.
हा बरोबर आहे. आत
पण मी काय म्हणतो चेअरमन, आता चेक तर आपल्याकडे आला, पण काढायचं कसं आता पैसे?
बर,
आता तिथं सरपंच असल्याशिवाय पैसे निघतील का?
तुझी शंका एकदम बरोबर आहे.
मग
आता हा चेक जरी आपल्या ताब्यात असला तरी ते बँकेत गेल्यानंतर सरपंच स्वतः लागन, सरपंचाचा आधार कार्ड पाहतील, त्याशिवाय हे दोन लाख मिळणार नाहीत.
हा हा
पण हे पैसे आपल्याला काढायचेच नाही. हे पैसे काढून करायचं काय?
पैसे काढायचे नाही मग.
आपल्याकडे काय कमी आहेत का? आता फक्त आपण सरपंचाला विचारायचं त्या उद्योगपतींनी दिलेले दोन लाख कुठे आहेत, कुठे आहेत ते दोन लाख?
बरोबर.
त्यांच्याकडे चेक नाही, याचा अर्थ सरपंचाने ते डब केले. आता सरपंच आपल्या हातात आला. आता बघू सरपंचाचे
हा याला मास्टर.
सरळ सरळ सरपंचाच्या बत्त्या लावायच्या.
बात्या, ए अशा बात्या लागत सरपंचाला फुट फुट वाढायला पाहिजे.
भारी प्लॅन.
ओके
चला आता सरपंचाकडे जायचं.
हो, let's go.
चला
उठा उठा सावकाश चेअरमन, सावकाश. चला
इथं बसलेत होय सरपंच तुम्ही.
इथे आरामशीर बसले ते एकदम सरपंच. हा
आम्ही कुठं कुठं नाही शोधलं तुम्हाला, सगळ्या गावात शोधलं, ग्रामपंचायत ऑफिस मध्ये शोधलं, आणि सरपंच कुठं ते इथं बसलेत. मग
काय नाही, आहे जरा थोडीशी चिंता, टेन्शन.
अरे आपले सरपंच चिंताग्रस्त.
होणारच, कधी नाही ते काम असं केलंय, त्यामुळे चिंता तर होणारच.
ते पण आज.
हा होणार
बरं, आम्ही तुम्हाला गावचे एक नागरिक म्हणून, आदर्श नागरिक म्हणून, तू जरा नाही का तुम्हाला जाब विचारायला आलो सरपंचांना.
आदर्श
काय विचारा ना काय?
ते काल म्हणे आपल्या गावात कोण उद्योगपती येऊन गेले आणि त्यांनी आपल्या गावाला दोन लाखाचा चेक दिलाय,
हा, तो निधी दिला आपल्या, हा ते याच्या जलसंधारणाच्या कामासाठी.
हा निधी दिलाय. तर हा तर तीन तास झाले डिझेल वाचून आपले डंपर, आपले जेसीबी पोकलँड तसेच नदीत तळ म्हणजे उन्हात तळपत येत, तर ते निधीचं काय झालं? त्यांना डिझेल नको का?
अहो त्या बाळूकडून चेक गहाळ झाला, त्याच्यामुळेच आमचं चाललेत प्रयत्न आता शोधायचे, नाही तर दुसरा चेक घ्यायचा.
अरे बापरे चेअरमन, दोन लाखाचा चेक.
अरे ज्या सरपंचाच्या खिशातून एक रुपया कधी गाळ नाही झाला त्या सरपंचाकडून दोन लाख. अहो ही थाप दुसऱ्याला द्यायची सरपंच. तुम्ही दोन लाख गहाळ केले, तुम्ही तुमच्या ते दोन लाख बाळूच्या हातातून डायरेक्ट तुमच्या घशात घातले. दोन लाखाचा तुम्ही घोळ केलेला आहे. आम्हाला हे मगाशीच कळले.
हम्म
आम्ही सगळ्या व्हॉट्सअपवर टाकले, फेसबुकला टाकले, सरपंचाने दोन लाख घशात घातले.
बघा बघा व्हॉट्सअप बघा एकदा.
हा
तुम्हाला काही वाटायला पाहिजे राव चेअरमन, थोडा तरी दम काढायचा तुम्ही. ते चेक शोधायचं काम चाललंय आमचं. चेक शोधला, दाख दाखवलं चेक सापडला ना दाखवलं तुम्हाला मी.
कधीच सापडत नसतो. तो चेक तुम्ही दोन लाख गावाला माहीत व्हायच्या आत तुम्ही खाल्लेत. आता आम्ही या सगळ्या गावात वरडून सांगणार. पेम्या ते काय म्हणते त्याला, पत्रक पाम्पलेट वाटायचे, सोशल मीडियावर अकाउंट करून सगळीकडे सांगायचं. मी तर आता लाऊडस्पीकर हातात घेणार आहे आणि दौंडीच देणार आहे सगळ्या गावात की सरपंचाने भ्रष्टाचार केलाय, सरपंचाने लगेच राजीनामा द्यावा. तुम्ही एकदम पदावर लायक माणसं नाहीत. उद्या तुमच्यावर काय ते अविश्वासाचा ठराव ग्रामपंचायतीत आणि सुट्टी तुम्हाला. आता चला पुढच्या कामाला लागू आपण. दोन लाख तुम्हाला पचू देणार नाहीत आम्ही. चला रे.
तुम्ही आता मी काय सांगितलं ऐकणारच नाही म्हटलं, आता मी तरी काय बोलणार.
काय शंकर तात्या लय निवांत बसले तुम्ही.
काय नाही, बसलो बरं निवांत.
आ, तुम्हाला कळलं का एक आपले सरपंच नाही भाई आपल्या गावातले दोन लाख रुपयाचा गाळा केलाय, दोन लाख रुपये ग्रामपंचायत मध्ये खाल्ले ना दोन लाख रुपये.
काय हो? हा, किरण बिरड. खरं असं आहे वय.
आता तुम्ही एक काम करायचं, ए ठ्या ठ्या करायची सगळ्या गावात, सगळ्याला भेटन त्याला सांगायचं का दोन लाख खाल्ले, दोन लाख पक्की खबर आहे.
हा, बरं बरं, आता चालेल चालेल चालेल, सांगतो मी पक्की.
हा ह्या आळी खालच्या आळीपासून थेट वरच्या आळीपर्यंत.
खतवर शाळेपर्यंत खबर देतो मी ती.
हा चालेल, हे असं काम पाहिजे.
चालेल. हां.
हो, सरपंच काय भानगड होती व्हॉट्सअपला बघितलंय ते दोन लाखाचं तुम्ही काहीतरी घोळ घातला आणि दोन लाख घासा
काय बघितलं घंटे? तुला असं वाटतं का मी केलं असेल म्हणून?
नाही.
मग काय तर जाऊ दे, लोक बोलणारे बोलतच, आपण कोणा कोणाच्या तोंडाला हात लावणार आहेत.
हा ना राव, तुम्हाला काही संशय ऐकू ना?
काय संशय त्या बायाने चेक हारेला, काय संशय घेतो कोणावर? आणि जरी कोणी काय केलं असेल त्याच्या मागे नक्की त्या चेअरमनचा हात असेल, दुसरा कोणाचाच नसणार आहे.
मला तो डाऊट येतोय. हा बघा, असे न तसे दोन लाख गेलेच आहेत. तुम्ही मला पाच हजार रुपये द्या.
ते
चेअरमनकडे जर चेक असन आणि चेअरमन जर या डावात सहभागी असन, चेअरमन स्वतःहून दोन लाखाचे चेक घेऊन तुमच्याकडे येते.
काय करणार आहेस असं?
तुम्ही पाच हजार तर द्या. आगे आगे देखो होता क्या.
काय जास्त उलट डोक्याला शिन वाढ असं काम करू नका.
अजिबात नाही.
ठीक आहे, जा घेऊन पाच हजार रुपये.
अरे एक कुठं झाला करायला गेलं एक का दुसरंच अंगावर येते. ते फोन कोणाचा आला आता? हा चेअर, हा चेअरमनच बोल. हा ते मेसेज होय. अहो नाही नाही नाही, अहो मी झोपलेलो होतो, कोणीतरी मोबाईल घेतला माझा, मला वाटतं प्रेम कामल्यानेच घेतला असेल. ते मेसेज चुकून कुणीतरी माझ्या मोबाईल मधून टाईप केलाय. हा त्याच्याशी माझा काही संबंध नाही. अहो तुम्ही तुम्ही ऐका ना, सरपंचासारख्या माणसावर मी असा आरोप करीन वय. अहो सरपंच म्हणजे आपला एकदम चांगला माणूस, देव माणूस आहे सरपंच म्हणजे. चुकून सुद्धा आम्ही सरपंचावर असा कधी आरोप करीत नाहीत. नाही नाही नाही, आमचं काहीही म्हणणं नाही. सरपंच अतिशय योग्य प्रकारे ग्रामपंचायतचा कारभार चाललाय. आम्ही स्व आम्ही ग्रामपंचायतीत लक्ष देत नाही, सरपंच सोसायटीत येत नाहीत अजिबात नाही. आणि सरपंच आमचे एकदम परमस्नेही आहेत, लहानपणापासूनचे आमचे लंगोटी यार आहेत. हा अजिबात नाही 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 नाही, ते चुकून पडलेला मॅसेज आहे, तुम्ही पण दुसऱ्यांना सांगा तो चुकून पडलाय म्हणून. बरं बरं, हा हा
सरपंचानी घोटाळा केला. ओ चेअरमन, हे काय आहे ग्रुपला?
काय मग अरे अरे तू सरक तिकडं, ते लय मोठा घोटाळा झालाय.
काय झालंय?
ते चुकून आमच्याकडून पोस्ट पडली ग्रुपवर, आमचा गैरसमज झाला होता की सरपंचानी दोन लाख खाल्ले, सरपंचानी गावाचे पैसे खाल्ले, पण तसं काही नाही. सरपंच अतिशय चांगला माणूस आहे, दानशूर माणूस आहे, सरपंचाकडून अशी चूक होणार नाही.
मी अहो मी तेच म्हणतो, हे बाकीचे कमेंट बघा ना.
तेवढं तेवढा मला डिलीट करून दे. अरे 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 नाही नाही मलाच टाकायचंय ते आता, याच्यावर टाक आता, तू टाईप करून दे बरं मला.
हे हे बघा आता हे बाकीचे लोक काय म्हणून राहिले, सरपंच असा माणूस नाही, सरपंच असा माणूस नाही.
हा नाही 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 पण ते सरपंचावर तुडली टाईप कर.
हम्म. काय करू आता?
मी चेअरमन
हम्म, मी चेअरमन
हा दिलगिरी व्यक्त करतो की हा चुकून माझ्याकडून गैरसमज झाल्यामुळं सरपंचावर मी जे आरोप केलेत ते मागं घेत आहे.
दिलगिरी व्यक्त करतो की हम्म, पुढं
हा घडल्या प्रकारात सरपंचाची काहीही चूक नाही, आमचाच गैरसमज झाल्यामुळं एका चांगल्या माणसावर आम्ही आरोप केल्यामुळं आम्ही गावाची माफी मागत आहोत. हा बस, माफी मागत आहोत.
नावाची माफी मागतो. ओके, टाकू का आता हे?
हा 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 ठीक आहे.
ओके बघा,
अरे हा चाल बरं झालं. सरपंचासारख्या माणसावर काय चूक केली आम्ही?
पण असं काय तुमच्या असं काय निदर्शनास आलं होतं?
हा नाही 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 अरे गैरसमज झालता आमचा उगाच.
हा ना, चल
सरपंच कुठे? अरे ते माणूस आला
देव माणूस आहे देव, त्या माणसा तीळ मात्र तरी शंका आहे का कोणाची अख्ख्या गावात?
हा ना हा ना पण ते हा आम्ही राजकारणातून आकसापायी आकस मनात असल्यामुळे आम्ही त्यांच्यावर आरोप केलाय, पण माणूस तसा नाही हा, चांगला माणूस आहे.
नाही आता तेच चालायचं. कसं आता विरोधक असल्याशिवाय विकास होत नाही गावचा.
चल हा हा पण चला आम्ही येतो त्यांच्याकडे जाऊन.
हा या या या. हं? मी तो बाकीच्या लोकांना बी देतो उत्तर.
हा हा हा
ए कमले, अरे चेअरमन काय डोक्यात लागलं का? डायरेक्ट माफी ना टाकला राव ग्रुपला बघ.
अयो अयो मी चेअरमन माफी मा- अरे काय विषय आहे?
डोक्यात लागलं का रे चेअरमन खरंच?
आता आपण एवढे मेहनत बघ.
अ चेअरमन हे काय भानगड आहे ग्रुपवर?
ओ चेअर इकडे इकडे या बरं इकडे. हा
अरे ते तुम्हाला सांगायचं होतं, ते काय झालं झालं ते आपल्याकडून चुकून झालं, असं नको होतं करायला.
चुकून झालं मग एवढा सगळा कुठं नाही केलं तो काय केलं मग आपण?
हा अरे झालं कुठे अशा चांगल्या माणसावर कुठे आरोप करायचे असते रे?
सरपंच का चांगल्या माणूस आहेत का राव, तुम्हाला माहिती आहे.
मग ना राव
जाऊ दे, राजकारणाचा विरोध तेवढ्यापर्यंत विरोध असतो, पण बरं आहे ते माणूस सरपंच सांभाळतोय, सरपंच सरपंच पद मी सोसायटी सांभाळतोय, कशाला एकमेकाच्या याच्यात पाय घालायचा?
चेअरमन डायरेक्ट चॅनलच बदलतो राव.
नाही नाही त्यासारख्या चांगल्या माणसावर कुठे आरोप करीत असतील का? दुसरा माणूस असता तर आम्ही बघितलं असतं, आमचा बालमित्र आहे, आमचं मन बदललं.
अ चेअरमन अरे
नाही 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 ते मागाचा विषय सोडून द्या.
ए, कमले अरे काय भानगडी?
अरे काय अवघडच आहे राव.
आता काय खाकुरे काढायला आले काय तुम्ही परत?
तसं नाही सरपंच, तुमचं असं दुःखी मन, तुम्ही असं दुःखाच्या अवस्थेत पाहिले बसलेलं पाहून चेअरमनला सुद्धा दुःख होत आहे. काय आरोप केले आम्ही सरपंचावर, आम्हाला अजिबात सहन होत नाही.
आणि सरपंच, एवढेही आरोप करून तुमची मनस्थिती अजिबात ढळलेली नाही. तुमचे सगळे इंद्रिय तुमच्या ताब्यात आहेत. तुम्ही रागाची लक्ष्मण रेषा अजून ओलांडली नाही. ही हा गुण तुमचा वाखाणण्याजोगा आहे आणि तो गुण खरोखर आमच्यासह सर्व राजकीय नेत्यांनी गावातील स्वीकारण्यासारखा आहे. याचं खास कौतुक करायला आम्ही इथं तुमच्यापर्यंत आलो.
बर, प्रस्तावना संपली, आता मुद्द्याचा बोला.
हो, मुद्द्याचं असं की आम्ही तुमच्यावर मगाशी चुकून आरोप केले.
बर,
अतिशय दुःख होऊन आमचं हृदय द्रवलं सरपंच, द्रवलं, एकदम पाणी पाणी झालं. आणि आम्ही हा दोन लाखाचा चेक तुमच्याकडे घेऊन आलो.
ह्यो तो ग्रामपंचायतीचा चेक आहे, तुमच्याकडे कसं काय आला?
हो, त्याचं झालं असं, आता हे वाऱ्या वावधानाचे दिवस, काळं कुट्ट आभाळ येतंय, विजा चमकत्यात, तुफान सुटतंय.
हा मग
असंच एक तुफान सुटलं बा, सुटलं खालसाळ साळ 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 असं, आणि ते बाळूच्या खिशात घुसलं.
बर.
खिशातून नेमका हा चेक उडाला आणि उडत उडत येऊन आमच्या गोठ्यात पडला. मग आम्ही पाहिलं कोणाचं बरं पत्र हे, आणि मग आम्ही आत खोललं, अरे वा, हे तर दोन लाखाचा चेक सरपंचाचा डायरेक्ट. आणि आम्हाला आमची चूक लक्षात आली. अरे अरे, देव माणसावर आम्ही एवढा आरोप करावा, आम्हाला फार वाईट वाटलं. चट्ट दिवशी आम्ही आमच्या गाडीला किक आणली आणि खट्ट दिवशी इथं आलो आणि हे तुम्हाला दोन लाखाचा चेक. आणि अजून एक आनंदाची बातमी, उद्या आम्ही तुमच्या ग्रामपंचायतच्या ऑफिसमध्ये येणार आणि एक्कावन्न हजाराचा चेक आमच्यातर्फे तुमच्या ग्रामपंचायतला तुमच्याच नावाने बिअरर देणार.
अरे बापरे चेअरमन, ही अपेक्षा नव्हती तुमच्याकडून आम्हास.
हा? आम्हाला ही काही गोष्टीची अपेक्षा नव्हती, पण अनपेक्षित असे काही काम होतात, जुने काम कामी येतात आणि असं काहीतरी समाजकार्य करावं लागतं. आमच्याही एका समाज सुधारकाने असे कान आणि डोळे उघडले, त्याच्यामुळं आम्हाला ही परिणिती झाली आणि आम्ही इथपर्यंत आलो. ठीक आहे, आम्ही हा?
त्या त्या समाज सुधारकाचे दोन्ही चरण धुवून आम्ही त्याचं अमृत प्राशन करणे आम्हास योग्य वाटत आहे. कोण आहे तो समाज सुधारक?
त्या समाज सुधारकांनी त्याचं नाव गुप्त ठेवायला सांगितलंय, आम्ही सुद्धा गुप्त ठेवलंय. आता येतो.
धन्यवाद. हे चेअरमन एवढं कसं बदललं बा?
सरपंच भेटला चेक?
हा, हे काय?
मग तुम्हाला म्हणलं होतं की नाही?
अरे घंटे तू केलं काय पण? अरे ह्यो गडी डायरेक्ट गुडघरच आला. हा
सांगण्यापेक्षा बघता का?
दाखवतोस? दाखव.
प्रदीप लाव रे तो व्हिडिओ.
कस काय आता बऱ्याच कमेंट झाल्या ग्रुपवर. अरे काय गंठन, बरा झाला सगळे भेटले, तूच भेटला नव्हता.
हा
मग ग्रुप बीप वाचतो का नाही जरा सध्या गावात काय चाललंय?
हा बघितलं.
मग त्या तुमच्या सरपंचाचा चेक सापडला का नाही दोन लाख रुपयाचा?
चेक नाही सापडलं बरं का, पण एक दुसरीच गोष्ट मला सापडली.
हा, खजिना बिजिना सापडला का काय एखादा?
खजिनाच म्हणावं लागन.
<laughs> अला, काय सापडलंय तुला?
बघा हा फोटो बघा आणि ऑडिओ क्लिप ऐका.
अय गंठ्या, कुठून आणला तुझे फोटो?
तुम्हाला काय करायचंय?
अरे काय नसल्या उद्योगात कशाला घुसत असतो रे तू हे?
मग ते सरपंचाचा दोन लाख चेक परत द्या, नाही तर दुसऱ्या मिनिटाला फोटो ते ऑडिओ क्लिप सगळ्या गावच्या.
आणि ऑडिओ क्लिप काय आणली तू?
ऐका ना,
कुठे आहे ती? ए अरे तू त्या सुंदर पर्यंत पोहोचला का?
मग
अरे तुला एवढे कुटाने येतात कुठून?
तुम्ही आहे ना सरपंच चेक ते दोन लाख देऊन टाका, नाही तर दुसऱ्या मिनिटाला फोटो ऑडिओ क्लिप अख्ख्या गावच्या व्हॉट्सअप ग्रुपला आणि चेअरमन बाईच्या पर्सनल व्हॉट्सअप नंबरला सेंड होईल.
तू हाय आमच्याकडे चेक ठेव, हे दोन लाखाचा चेक धर आणि तेवढं डिलीट कर.
तुम्ही तुमच्या हातात नेऊन द्यायचं.
पण ते डिलीट कर
तुम्ही नेऊन दिल्यावर मी लगेच डिलीट मारतो,
आणि ती ग्रुपवर आणि त्या चेअरमन बाईला टाकू नको तू.
नाही टाकत.
आयला कुठं कुठं पोहोचत राव तू ये.
अरे काय आहे घंटे हे फोटो ऑडिओ क्लिप पण ती कुठून आणले तू?
अहो ती चेअरमन आहेत ना, एका कला केंद्रावर जात असते ती मला खबर होती.
बर मग
मी तुमच्याकडून पाच हजार घेतले, त्या चार हजार रुपयाचा भरजरी शालू घेतला.
हा बर
त्या कला केंद्रावर गेलो, त्या बाईला भेटलो, त्यांना म्हणलं मला चेअरमननी पाठवलंय आणि चेअरमननी तुमच्यासाठी हा शालू पाठवला.
हा हा बर
ते लिहाव चेअरमननी काही फोन नाही केला काही नाही. अहो म्हणलं हे सरप्राईज आहे.
अच्छा
तिला शालू दिला आणि तिला म्हणलं तुमचा मोबाईल द्या, मी चेअरमनला फोन करून सांगतो की आम्ही शालू पोच केला म्हणून.
हा बर बर बर.
तिने माझ्या हातात मोबाईल दिला आणि ती शालू उचकीत बसली. तर तिच्या मोबाईल मधले ते video clip, photo, audio clip सगळा डाटा माझ्या मोबाईलमध्ये ट्रान्सफर.
आयला गंठ्या लयच पुढचा खेळा राव तू.
आता मी काय म्हणतो, आता मला दहा हजार रुपये द्या.
आयला हा कशाला?
त्या बाईला आहे ना एक मुलगा आहे, तो मुलगा पुण्याला शिकायला आहे आणि त्या मुलाचा सगळा शिक्षणाचा खर्च चेअरमन करतात.
हा बर.
आता ह्या गोष्टीचा मला सगळा शोध घ्यायचा आहे, त्यासाठी तुम्ही मला दहा हजाराची स्कॉलरशिप द्या.
हा.